अब तुम लोग गलती से अगर नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर अपने जीजा जी फेंक के मारो या फूफा जी, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब।
A few moments later.
उधाणला वारा सुखावल्या धारा, उधाणला वारा सुखावल्या धारा, काहूर जीवाला ओल्या मातीचा मधुगंध तुला येना बाप्पा तू घराला, ओल्या मातीचा मधुगंध तुला येना.
नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. मी तुमचा सर्वांचा लाडका YouTuber कोकणी सनी एका नवीन व्हिडिओवरती या सकाळच्या पावसाच्या वातावरणामध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो कोकण नगरीमध्ये. मंडळी, तुम्ही सर्वजण कसे आहात? आशा करतो तुम्ही सर्वजण ठीक असाल आणि चांगलंच राहा. खूप पाऊस आहे मित्रांनो रत्नागिरी जिल्ह्यामध्ये दोन तीन दिवस. तर काम असेल तरच घराच्या बाहेर पडा, अन्यथा घराच्या बाहेर पडू नका. कारण तीन चार दिवस झाले कोकणामध्ये खूप ठिकाणी जोरदार मुसळधार पावसाचं वातावरण आणि अलर्ट शासनाने आदेश दिला आहे. शासनाचं आदेशाचं पालन करा आणि स्वतःची काळजी घ्या. मंडळी, तुम्ही सर्वजण कसे आहात? तुम्ही चांगलेच असाल अशी मी आशा बाळगतो आणि माझ्या एक छोट्याशा व्हिडिओला सुरुवात करतो. म्हणजे तुम्हाला माहीतच असते गणपती क्षण हा किती आतुरतेचा क्षण असतो. जो चाकरमानी दरवर्षीप्रमाणे खूप आतुरतेच्या क्षणाची वाट बघतो तो म्हणजे गणपती. गणपतीचा सण सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी स्वर्ग धर्तीवरती उतरणार हा तुम्हाला सर्वांना माहीतच असेल. चाकरमानी तीन चार महिन्या अगोदरच तिकीट काढून ठेवतो, रिझर्वेशन वगैरे ते करून ठेवतात. कारण का हा क्षण असा असतो की हा फक्त कोकणातच तुम्हाला पाहायला भेटेल आणि काय आनंद असतो तो पण तुम्हाला या कोकणातच पाहायला मिळेल. आणि मंडळी, हा व्हिडिओ पुढं कंटिन्यू राहील. माझ्या यूट्यूब चॅनलला कोणी सबस्क्राईबर केलं नसेल तर पटपट सबस्क्राईब करून घ्या आणि माझी लिंक सर्वांना शेअर करा. आणि मला तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये चांगल्या प्रकारे सपोर्ट केलात आणि ह्यापुढे पण चांगल्या प्रकारे मला सपोर्ट करा. आणि मागच्या व्हिडिओमध्ये मला पण चांगले व्ह्यू वगैरे लाईक गेल्या आणि माझे शॉर्ट व्हिडिओ पण चांगल्या गेल्या, शॉर्ट व्हिडिओच्या लाईक व्ह्यू वगैरे पण चांगल्या गेल्या आणि मला चांगल्या प्रकारे तुम्ही सपोर्ट करता, सहकार्य करता. असंच प्रेम माझ्यावरती राहू द्या अशी मी तुमच्याकडे विनंती करतो. आणि हा व्हिडिओ पुढे कंटिन्यू राहील आणि तुम्ही पुढे बघू शकतात आमच्याकडची गणपती कशा पद्धतीने असतात आणि गणपतीची फिनिशिंग वगैरे कसे केली जातात आणि आमचा गणपती पण मी आज सांगणार आहे. तर मंडळी, तुम्हाला पण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आमच्या कोकणातील गणपती कशा पद्धतीने असते तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतील. आणि व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मंडळी, चला आता आपण तिकडे जातोय, तर आपण तिकडे भेटूया आता. Tata, bye bye.
मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
मंडळी, आता आम्ही फायनल इकडे पोचलो आहोत. पुढचा व्हिडिओ कंटिन्यू राहील. आमच्या इकडील गणपतीचा कारखाना, ह्या मूर्ती आमच्याकडं पेणवरून येतात इकडे. तर तुम्ही पाहू शकता, आम्ही आता तिकडे जातोय आतमध्ये. तर तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतील. चला मंडळी, मंडळी आता आम्ही इकडे आतमध्ये आलो आहे. तुम्हाला पाहायला मिळतच असतील, इकडं आजूबाजूला गणपतीच्या मूर्त्या आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या, श्रीकृष्ण टाईप गणपती पण आहे इकडे. तर आता आपण बघूया, तुम्हाला मी गणपतीच्या मूर्त्या दाखवतो आमच्याकडच्या कशा असतात. ह्या मूर्त्या पेणवरून इकडे आल्या आहेत. मंडळी, तुम्ही पाहू शकता, त्या बघा इकडे मूर्त्या आहेत आमच्या कोकणातील गणपतीच्या मूर्त्या. खूप वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या इकडे तुम्हाला पाहायला मिळत असतील. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली मला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हे बघा, इकडं पण खूप मोठ्या मूर्त्या आहेत. हे बघा, आमच्याकडे खूप मोठ्या मोठ्या मूर्त्या इकडे येतात रांगामध्ये. आमच्या पंडवाडीतील मूर्त्या नव्वद टक्के तरी इकडे मूर्त्या असतात. तर गणपती बाप्पाच्या छोट्या छोट्या आणि मोठ्या मूर्त्या कशा वाटल्या ह्या मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि काय चेंजिंग वगैरे करा करायचं असेल ते पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हे बघा, इकडे पण जय मल्हारची मूर्ती आहे. आणि ह्या कालच्या गाडीमध्ये आलेल्या गणपतीच्या मूर्त्या आहेत.